नमस्कार मित्रांनो, गावरान जिव्हाळा या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर बघा शेडमध्ये नाही का आता आपला तुस पांगवायचं काम चालू आहे. तर आपण शेड बीड एकदम मस्त साफसफाई करून घेतलं आहे आणि हे तुस पांगवायचं काम चालू आहे. कारण का तर आपल्याकडं आता नवीन प पिल्लं येणार आहेत, लहान लहान एक दिवसाचे पिल्लं बायलर कोंबडीचे, तर ते येणार आहेत ते. तर त्यांची कशी तयारी करतात ते व्हिडिओच्या माध्यमातून मी दाखवण्याचा प प्रयत्न करणार आहे. तर एक आता ह्या दो बॅगा ते अशा जागजागीच गंज घालून घ्यायचं, मग परत असं तुसं नाही का सगळा पसरून घ्यायचा, त्याच्यात मग गोल राऊंड करायला लागणार आहेत आपल्याला. कारण आपला छोटासा असा एकदम शेड आहे, कारण आपण एकदम कमी खर्चामध्ये केला आहे आणि आपल्याकडे पैसे नसताना पण आपण उभा केला आहे एकदम कमी खर्चामध्येच नाही का. तर आता आपण नाही का कसे हे करणार आहे ते तुम्हाला मी व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करणारच आहे. सकाळीच खाद्याची गाडी आली होती आणि त्या खाद्याच्या गाडीमध्ये आपल्याला पंचवीस खाद्याच्या बॅगा आणून टाकेल्यात गाडीनं, पंचवीस बॅगा लहान पिल्लांचा खाद्य. आणि इकडं ह्या बघा, इकडं ह्या ज्या गोण्या टाकेल दिसतात बघा, ह्या ज्या गोण्या ते मॅडम हाताने ते, तर त्या तुस तुसाच्या गोण्यात म्हणजे जे भात काढून नाही का जी साळ तयार होते ती साळ आता एवढ्यात गाडी आली होती, तर त्या गाडीतून नाही का आतमध्ये पाऊस येईल ना, तर त्याच्यामुळं ते इकडं आतमध्ये घे घ्यायच्यात. मग नंतर मी हळूहळू आतमध्ये काम करतो आहे. आज माझी तब्येत पण एवढी काही बरी नव्हती, त्याच्यामुळं मग आज मॅडम काम करू लागले. पण ज्या कंपनीशी ॲग्रीमेंट करेल आहे ती ऊर्जा कंपनी आहे, ऊर्जा फूड अँड प्रायव्हेट लिमिटेड. ह्या बा या त्या कंपनीच्या गोण्या ती अशा पद्धती त्या गोण्या बघा. आणि इथं काय काय किती टक्के दिलं आहे ते दाखवलं आहे. आपला हा जो शेड आहे ना एकदम छोटासा शेड आहे आणि एकदम असं हे बघा वायरी बिरी एकदम म्हणजे असे जास्त हे करेल नाही. आणि आपण वर सिलिंग करीत आहात, ही सिलिंगसुद्धा करीत नाही. ह्या ऊर्जा कंपनीच्या आपल्या तीन बॅच झाल्यात, ही चौथी बॅच आहे. तर ह्या कंपनीत आपल्याला पेमेंट पण चांगला भेटला आहे. हे बघा एकदम असं छोटासा शेड आहे, पण मग आपले रिझल्ट एकदम चांगले बसतात नाही का. मग कुठं कंपनीत जाण्यापेक्षा आपल्याला कसं आहे पंचवीस तीस हजार रुपये महिना पडतो आहे, दोन महिन्याची एक बॅच असते एकदम असं क याच्यामध्येच. कारण कसं आहे इथं मी स्वतः लक्ष देतो आहे, कारण स्वतः लक्ष दिलेला लईच फरक पडतो आहे. कारण कधी काय होतं आहे काय नाही लगेच कळत आहे नाही का. तर मग आता तूस पांगून घ्यायचं आहे सगळा, म्हणजे आपल्याला परत कारण सकाळ पिल्ला येणार आहेत ना, तर मग त्याच्या आदल्या दिवशीच लगेच सगळी तयारी करून घ्यायला लागते. तर आता आपण हे नाही का पिल्ला येणार आहेत ना, मग गुळ फोडून घेऊ. तर हा एक किलो गुळ घेतला आहे आणि मस्त असा एकदम वरावट्यानं ठेसून घेऊ, म्हणजे एकदम बारीक होईल, म्हणजे भिजायला नाही का पाणी लगेच होऊन जाईल त्याचा. मग आपण हे नाही का भांडे भरून ठेवू, म्हणजे मग पिल्ला आले का मग पेतील लगेच. तर आता इकडे बा हा ड्रम घेतला आहे, तर अर्धा कापील ड्रम आहे, त्याच्यात टाकला आहे हा गुळ आपण. आणि तो आता त्याच्यामध्ये एक चाळीस एक लिटर पाणी होतो आपण, म्हणजे कसं त्या चाळीस लिटर पाणी तेवढ्या पिल्लांनी होऊन जाईल. एकदम मस्त पिल्ला पाणी पितील.
तर हे गुळ पाणी आहे, गुळ पाणी.
हे बघा आता याच्यात आपण पाणी ओतलं आहे, मस्त गुळही भिजला एकदम लाल तर झालं आहे.
आणि ते आता या भांड्यामध्ये आपण भरून आणि त्या पिल्लांमध्ये नेऊन, म्हणजे पिल्ला यायच्या आधी आहे ना भरून ठेवायचे, म्हणजे जेणेकरून पिल्ला आले होत्या पेतील, त्याच्यामुळे हे अगोदरच भरून ठेवायला लागत आहे.
आणि हे भांडे आहेत नाही का आता आपण भरून घेणार आहे. भरून झालं भरून आहे ना त्याच्यात नेऊन ठेवणार आहे. आपल्या ते राऊंड केलं ना त्या राऊंडमध्ये नेऊन ठेवणार.
तर बघा आता नाही का गाडी आली पिल्लांची, तर पिकअप आहे छोटं, तर तो आला पिल्ला घेऊन आता आपल्याकडं. त्याच्यावर वर नाव आहे ऊर्जा फूड्स, म्हणजे ऊर्जा कंपनीचे पिल्ले आहेत. एका अशा पद्धतीत येते ते, थोडी पुढे घ्या. तर कशा पद्धतीत येत ते सगळं तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. बस बस. तर आता आपण ते कॅरेट आहे ते ते कॅरेट आता उतरून घेणार आहे. आता ते कॅरेट येत नाही का, तर ते कॅरेट बांधेल होते आणि आता ते सोडायचं काम चालू आहे. तर ते सोडून आता आपण हे नाही का आतमध्ये इकडं शेड शेडमध्ये आतमध्ये नेणार आहे. तर किती पिल्ले आहे ते ते पण आपण बघणार आहे. तर बघा याच्यामध्ये सगळं दिलं, किती पक्षी आलेत, काय सही करेल आहे, खाली सही करायला लागणार आहे. इकडं पुढं क्वांटिटी आहे. तर बावीसशे पक्षी येलेत आपल्याला, एकवीसशे साठ आहेत ना, हा हा एकवीसशे साठ एका कॅरेटमध्ये आहेत आणि बाकीचे चाळीस, अर्धा कॅरेट आहे चाळीस पक्ष्यांचा. तर या बघा अशा पद्धतीत आपण आतमध्ये आणलेत. या बघा एकदम बारीक बारीक पिल्ले आहेत ही. आता आपण सहा कॅरेट आणलेत आणि अजून आणायला जाणार आहे. आणि इकडे ह्या त्यांच्यासाठी अशा पद्धतीत आपण ब्रूडिंग करेले, चार हे बनवेले ते. तर ह्या चारांमध्ये आपण सहाशे सहाशे पक्षी टाकणार आहे. तर इकडं नवनाथ पिचड आलाय आता आपल्याला मदतीला. तर त्यांनी डायरेक्ट चार कॅरेट, चार पाच कॅरेट आणत खाली वाखा वर दोरे आहेत ना गुतत आहेत. आता आपण कॅरेट आले ते मोजून घेणार आहे सगळे. एका कॅरेटमध्ये ऐंशी आहेत, याच्यात वीस वीस चाळीस साठ ऐंशी, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस आणि एक चाळीस.
तर हे बघा आता हे नाही का हे चार कप्पे आहेत, वीस वीसचा कप्पा आहे एक एक. तर हे बघा अशा पद्धतीने मोजीत येत आल्यावर आणि आपण स्वतः मोजून घ्यायचे, कारण कधी कधी येत नाही का ते ढापीत येते, कारण पन्नास साठ पक्षी जरी ढापले आणि तर मग आपलाच लॉस आहे. नंतर मग शेवटला पक्षी जायच्या वेळेस मग कमी जर पडले ते कंपनी आपल्यालाच पेनल्टी फाडीते, त्याच्यामुळं आपण स्वतः मोजून घ्यायचे, कारण मोजल्यावर मग आपल्या माहिती आहे आपण पक्षी शॉर्ट नाही आहेत, मग नंतर कमी नाही पडते, कारण नंतर मग कंपनी चांगलीच पेनल्टी फाडीते. कारण वीस तीस पक्षी जरी आपल्याला कमी आले तरी आपले जवळजवळ पाच सात हजाराची पेनल्टी बसत आहे. हे बघा अशा पद्धतीत पटापट मजा मोजून घेतल्यात एकदम मस्त प्रकारे. मग आणि चार चारच्या मोजले का दोन कप्पेचे एकत्र करायचे, चार चार मोजायचे, चार चार पक्षी घ्यायचे, म्हणजे दहा एकाचे दहा हात आणि एकाचे दहा, म्हणजे असे चाळीस चाळीस ऐंशी पक्षी होतात. हे बघा एकदम मस्त असे पटापट मस्त येते ते, कारण सवय झाली हो काहीच अडचण नाही, मस्त येतात पटापट. आणि ते पण मोजून देतात आणि आपण पण मोजायचे राहतात, कारण जी स्लिप दिलेली राहते तिच्यामध्ये लिवे लिवेलच राहते, मोजून दिले आणि मोजून घेतले, त्याच्यामुळं हलगर्जीपणा करायचाच नाही, आपण स्वतः मोजून घ्यायचे. कारण मी प्रत्येक वेळेस मोजूनच घेतोय, त्याच्यामुळं नंतर काही कमी पडते नाही पक्षी. आणि मर पण नव्हती याच्यामध्ये, एकदम चांगला पक्षी आहे.
आता नाही का पिल्लं आपले सगळे मोजून झालेत आणि इकडं टाकलेत पण, आणि ते पाणी पण पितेत. पण आज एवढं गरम आहे, हे बघा लईच गरम आहे. तर त्याच्यामुळं त्यांनी काय झालं, त्यांना सकाळपासून ते निघाले असतील. तर हे बघा भिजून गेले ते पाण्यामध्ये. तर आता हे भिजलेत ना, तर हे बाकीचे घाईघाईत पाणी पिऊन एक मॅरो पडून त्याच्यामुळे ते भिजलेत. तर नंतर परत ते फ्रेश होतील. तर हे बघा एकदम बारीक बारीक पिल्ले ते एक दिवसाचे, एक दिवसाचे पण नाही, तिकडून हॅचरीतून निघाले असतील आणि लगेच आपल्याकडं आले. हे बघा मस्त भिजून गेलेत असे. तर आता आपण हे नाही का त्यांच्यासाठी लाईटी लावलेला ते एक एक. आणि हे बघा गुळ पाणी भरेल याच्यामध्ये. हे बघा बाकीच्या इकडं याच्यात नाही जास्त भिजले. हे बघा हे अशा पद्धतीत राहते, एकदम मस्त प्रकारे पिल्ले आहे ते. आणि इकडं अनुश्री आले. अनुश्री काय तर अजून यांना काही खाद्य टाकेल नाही. तर आता आपण अर्धा अर्धा तास झालाय, आता आपण त्यांना खाद्य टाकणार आहे. तर हे बघा सगळे असे इकडे गोळा झालेत बघा लाईटीजवळ, तेव्हा तिकडं पण लाईटीजवळ, कारण भिजलेत ना त्याच्यामुळे ते गोळा झालेत. खाद्य ठेवले लहान पक्ष्यांचा एक ते पंधरा दिवसाचं आहे. तर आता ते आपण एक गोण तिकडे घेऊन जाणार आहे आणि टाकणार आहे खाद्य. तर हे बघा आता आपण गोण फोडले आणि हे अशा पद्धतीत खाद्य आहे हे बघा. आणि जास्त करून मकाच राहत्यात, हे बघा ह्या मका जास्त राहत्यात आणि सोयाबीन थोडक्यात राहते. हे पेपर आहे ना खाली, तर आपण ह्या पेपरवरती थोडा थोडा खाद्य वाटणार आहे. हे बघा थोडा थोडा वाटणार आहे, प्रत्येक गाळ्यामध्ये दोन दोन तीन तीन जागी वाटणार आहे, म्हणजे जेणेकरून ते खातील. आणि हे बाकी आहे नाही का न नंतर भांडे उद्या आपण थोड्या वेळाने भांडे लावणार आहे, पण आल्या आल्या त्यांना खाली असं खायला जरा बरं वाटत आहे. बघा आता आपल्या पिल्ला आल्या ते, तर आपण आता दरवाजा उघडून आत बघू काय काय झालं. बराच वेळ झाला आलं नव्हतं, राजूरला गेलो होतो. बघू आता किती काय झालं आहे नेमका, पिल्लं गाराटलेत का काय झालंय ते आता बघू. तर हे बघा, तर हे बघा एकदम मस्त असं उजेड आहे आणि एकही पिल्लू असं हे बघा सगळे असे पांगून बसेल ती. आणि इकडं बघा वरती पडदे फाटेले ते आपले, वरती सिलिंग नाही काहीच नाही, अशी वरती आहे ना पॅक सिलिंग करायला लागते. पण ती पहिल्यांदा केली होती, नंतर त्या ताडपत्र्या आपण भाताला वापरल्या. हा एकच पीस फाटेल ठेवले आणि एकदम म्हणजे मोकळे आहे बघा. इकडून पण जरा हवा यायला जागा आहे, एकदम असं मोकळं. आणि एकही पिल्लू असं त्यांना जर थंडी वाजली ना ते एकम्यारो बसत आहेत, पण एकही पिल्लू आपलं एकम्यारो बसेल नाही. हे बघा सगळे असे इकडून तिकडून पांगेले ते. हे बघा आणि काही काही मग असे दडपून मरत आहेत, जागायला लागत आहे रात्रभर. आता मी रात्रभर निवांत झोपून घेणार, कारण का तर यांना टेम्परेचर भरपूर आहे, त्याच्यामुळं इकडं काहीच अडचण नाही. बघा सगळ्या राऊंडमध्ये नाही का पिल्लं सगळी मोकळी आहेत. हे बघा या टुपांजवळ येऊन बसत आहे जरा. आणि इथपर्यंत नाही का असा शेक मस्त लागत आहे, हजार वॅटचे टुप आहे. आणि लाईट गेली तर आपल्याकडे गॅस ब्रुडर आहेत, लगेच जोडून द्यायचा गॅसवर. दोन पाट्यात हजार पिल्ला बसत आहेत एका खाली. आणि आपले हे बावीसशे पक्षी पिल्लं आहेत ह्या सगळी. बघा इकडून मस्त प पळत आहेत, पाणी पित आहेत. आपण आता पेपर आज खाद्य टाकलाय, आता आपण उद्या सकाळी नाही का त्यांना लगेच याच्यावर टाकून देणार आहे भांड्यांमध्ये.
हे बघा पूर्ण असं मस्त. आणि मीच आता शेडमध्ये आलोय ना, मलाच असं जरा ग गरम झालंय. आणि जेव्हा पिल्लं गारठ गारठत तेव्हाच मग ते एकमेरावर बसत यात, मग रात्रीशी त्यांना हुसकायला लागत आहे. पण आपल्याकडं तसं हुसकायला आता मी एकाही बॅचला हुसकेल नाही, कारण जागायचा विशेष येत नाही, कारण एकदम टेम्परेचरच तेवढं आहे. कारण सदोतीस ते चाळीस अंश टेम्परेचर जर असला तर एकही पिल्लू आहे नाही का एक मॅरो बसत नाही. तर त्यांना सदोतीस ते ते चाळीस अंश टेम्परेचर पाहिजेच, कारण म्हणजे एकदम गरम राहते. तर ह्या बघा आता आपली लाईट गेले, पूर्ण अंधार झाला आहे आणि आपल्याकडे उजाडाचे काहीच साधन नाही आहे. तर मग लाईट जर गेली तर मग ह्या बघा ह्या अशा पद्धतीत ज संध्याकाळशी पिल्ला गा आता गा त्याला गार लागलाय, कारण लाईट अर्धा तास झाला गेली. तर मग असे जर बसले एक मॅरो तर याच्यात खाली दडपून पिल्लं मरणार आहे ते. हे बघा इकडं अशा पद्धतीत आहेत एकदम, म्हणजे सगळीकडेच असे कोटे केलेत त्यांनी. तर ह्या बघा एकदम दाट बसलेत असे पिल्लं, असे मोकळे नाही आहेत. आणि जर असे बसले तर त्याच्यामुळे ह्या बघा सगळीकडून मग मध्ये एकदम मोकळे फक्त जागजागीच असे बसत आहेत. मग त्याच्यात चार चार पाच पाच असे दहा दहा असे मरून जातात. ह्या बघा सगळे असे दाट एकावर एक बसलेत. तर आता त्याच्यासाठी आपण असे दाट बसू नये, एकमेरावर बसू नये म्हणून आता गॅस टाकी आणले ही. तर ही गॅस टाकी आणले, आता त्याला आपण गॅस ब्रूडर जोडून देणार आहेत. कुठे ठेवले ते गॅस ब्रूडर? तर ह्या बघा ह्या अशा प्लेट आहेत ही. हे बघा हे गे याला गॅस ब्रूडर म्हणतात. ही इकडे एक आहे आणि ही एक आहे. तर आता ह्या पाट्या आपण जोडणार आहे गॅस ब्रूडरच्या. आणि हे जर आपण गॅस ब्रूडर जर जोडले तर मग रात्रभर तीन दिवस एक टाकी जाते या दोन्हींना, कमी जर ठेवला तर, आणि फुल जर वाढवलं तर दोन दिवस जाते. आणि आपल्याला म्हणजे पिल्लांना नाही का फुल एकदम टेम्परेचर आहे नाही का चारच दिवस द्यायचे. चार दिवस जर टेम्परेचर फुल जर भेटला तर प पिल्लांची मर पण होत नाही आणि एकदम स्ट्रॉंग राहते ते लहानपणापासून तर जाईपर्यंत, म्हणजे पंचेचाळीस दिवसापर्यंत नाही का तर तेहतीसशे साईज ही बत्तीस बत्तीसशे तेहतीसशे साईज होतेच. म्हणजे बत्तीसशे तेहतीसशे म्हणजे तीन किलो दोनशे ग्रॅम तीनशे ग्रॅम ही पंचेचाळीस सेहेचाळीस दिवसात तेवढ्यापर्यंत ही जातेच. त्याच्यामुळं आपण थोडी काळजी घेतली तर मग काहीच अडचण येत नाही. बा आता दोन पाटे दोन गॅस ब्रूडर आहेत ना का जोडलेत, थोडी हाईट खालीवर करायला लागत आहे.
पडल पिल्लांना.
आता आपण ते नाही का एक गॅस वाणीच राहतं, फक्त गॅस आपण पेटीत आहे ना त तसंच राहतं एकदम.
आता ऑन केलाय गॅस, ऑन केलाय. आता आता आपण हे नाही का पेटवणार आहे. तर माचीसनं पेटवायला लागत आहे, लायटरनं नाही पेटत. मग ते पाहून घ्यायला लागत आहे जास्त, म्हणजे प्रेशर जरा दिला तर मोठा जाळ होतोय. तर हे बघा पेटलाय आता आपला, हे बघा असा पेटत आहे. पहिल्यांदा हा असा पेटत आहे आणि नंतर नाही का गरम झाला का एकदम लाल होते. असा लाल झाला का मग इतका गरम होत आहे एकदम असं मस्त, एकदम असं बरंच तीन चार फुटावर गरम वाफ लागते. आता आपण एक पेटवलाय, तर आता आपण दुसरा पण पेटवणार आहे. पण मग एक एक पेटवून घेतला. <coughs> एकदम मस्त असं मरणारच नाही आज रात्रभर. म्हणजे गरम जर असलं ना पिल्ला, म्हणजे एक मेरो बसून गारट्यानं मरत आहेत. तेव्हा आता दुसराही पेटवला, एक मेराच्या अंगावर बसून मर.
तर आता हे बघा, या अशा पद्धतीत एकदम लाल झाला का एकदम खाली आहे ना एकदम गरम राहत आहे. मग पिल्लात नाही का एकदम आरामात आणि मर नाही होत काय नाही. आणि या या बटनाने नाही का फिरवायचा, म्हणजे आपण गॅस नाही का फिरवतो तसंच कमी जास्त करायचा. मग जाळ जर जास्त झाला तर एकदम लाल भडक राहत आहे रात्रभर, पण मग गॅस जास्त संपत आहे. मग आपण हे बघा एवढाच मापात ठेवणार आहे, म्हणजे जेणेकरून आपल्याला तीन दिवस कंटिन्यू एक टाकी पुरत आहे. एक टाकी दोन गॅस ब्रूडरला तीन दिवस आरामात पुरत आहे. तर मग हे बघा आता फारच लयच कमी झाला, तर आता परत थोडासा वाढवू आणि जाऊ घरी निवांत झोपून घेऊ. तर एकदम मस्त प्रकारे एकदम आता टेम्परेचर एकदम मस्त झालं आहे आणि आता आपण जाणार आहे घरी. म्हणजे मग काही अडचण नाही, एक मेरो पिल्ला बसणार नाही. हे बघा आता गरम झालं आहे, तर आता आपल्या परत पिल्ला येत नाही का. मगाशी आल्या आल्या लगेच एकदम अशी एक मॅरो बसेल होती, तर आता एकदम अशी मोकळी झाली ती, कारण लगेच गरम होत आहे. गॅस ब्रीडर जोडले आणि तेवढ्यात लाईट पण आली, कारण अर्धा एक तास झालं वाट बघितली लाईटीची, पण लाईट काही येत नव्हती. मग दिले गॅस ब्रूडर जोडून. कसं आहे परत नको प्रॉब्लेम आपल्याला, कारण मग मर जास्त होते त्याच्यामुळं मग. आणि मग आता हे प्लेट आपण अर्धा एक अर्धा तास वाट पाहू आणि बंद करून टाकू. आणि त्यांच्या उजेडासाठी नाही का आपण ह्या बाई मोबाईलची लाईट लावली होती आणि इकडं पॉवर बँक, म्हणजे रातभर मोबाईल चार्जिंगही झाला असता आणि पूर्ण लाईटही त्यांना उजेडाला असते. कारण कारण आपला इन्व् इन्व्हर्टर इन्व्हर्टर नाही आहे आपल्याकडं ना, म्हणजे आहे पण तो खराब झाला आहे, तो काही चालनाच. मग त्याच्यामुळं मग आज हा राहू दे ना.
ब- ते त्याच्यामुळं आज लाईटच नव्हती, कारण फक्त उजा इन्व्हर्टरची लाईट कशी आहे, उजाडासाठी राहते, पण त्याची बॅटरी आहे ना चार्जिंगच होईना, ते यू पी एस सीला काहीतरी प्रॉब्लेम आला आहे. तर अशा पद्धतीत ह्या आजचा पिल्लांचा नियोजन केला होता. आता थोड्या वेळानं परत गरम झालं का हे पिल्ले आहेत नाही का असे लांब पांगून जातील. आणि जे चार राऊंड केलं होतं नाही का आपण, त्याचं फक्त एकच राऊंड बनवलं आहे आता आपण. अं, त्या गॅस ब्रुडरमुळं एकच राऊंड बनवला, दोन बनवायचे होते पण त्या अंधारामध्ये म्हणलं मरू दे आता हे दोन एकच बनवू. आणि अशा पद्धतीत आता हे केलं आहे. तर बघू आता अर्धा तास वाट पाहू आणि जाऊ झोपायला नाही, कारण शेडमध्ये झोपायला नाही झोपत मी, कारण झोपायची गरजच येत नाही, कारण हे पक्षी येत नाही का पिल्ला पूर्ण अशी लांब लांब पांगेल राहतात.
तर मित्रांनो हा एकदम छोटासा शेड आहे माझा आणि मी एकदम अ, चांगल्या प्रकारे नियोजन करतोय, त्याच्यामुळं माझी मर पण होत नाही आणि आपल्याला पेमेंट पण चांगल्या प्रकारे येत आहे. आता आजच पक्षी आले दुपारा. तर अ, आजचा व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ जर आवडल्यास लाईक करा, शेअर करा.